राज्यभर सगळीकडेच असं वातावरण होतं की राष्ट्रवादीनं काँग्रेसचं काम केलं नाही, काँग्रेसच्या लोकांनी सुद्धा मागणी केली.
आता प्रश्न असा आहे, या गोष्टी आता आमचं झालं काम, आज थोडं राहिले मुंबई, बाकीचे जिल्हे झाले. आता फॅक्ट फाइंडिंग कमिटी नेमावी लागेल, प्रत्येक जिल्ह्यात नेमकं काय काय झाले मतदारसंघात, आणि तिचा रिपोर्ट येईपर्यंत आपल्याला एकदम सांगता येणार नाही कुणी. आणि आम्ही उमेदवाराला लेखीही मागितलेलं आहे आमच्या समितीनं, मुख्यमंत्री प्रांताध्यक्षांना आम्ही काही लोक बसलो होतो त्यांनी, की तिथं वादविवाद करण्यापेक्षा तुम्ही लेखी द्या कोणी काय केले. जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षाला आणि उमेदवाराला सांगितले लेखी द्या, तेव्हा त्यांचा रिपोर्ट आल्यानंतरच आज लगेच ताबडतोब एवढे दोन स्टेटमेंट पुरेसे आहे. आता हे म्हणतात त्यांच्यामुळे नुकसान झालं, आमचे लोक म्हणतात ह्यांच्यामुळे नुकसान झालं, त्याचा शोध घेतल्यावर कळेल कोणामुळे नुकसान झालं.
मराठा आरक्षणाचा.
ॲक्टिव्हली विचार चालू आहे सरकारचा, आणि त्याचा निर्णय येत्या 15 दिवसाच्या आत होईल. त्यानंतर एक महिन्यासाठी या ज्या आमच्या सगळ्या सरकारी योजना आहेत त्यांचं बिल भरायचा निर्णय घेतला विजेचं एक महिन्यासाठी. आणि त्या काळामध्ये त्यामुळं पहिलं काम मी असं करणार, आता इरिगेशनच्या लोकांना सांगणार की सगळे तलाव भरून घ्या,
याचं शासन पैसे भरणार
शासन एक महिना.
एक महिना म्हणजे म्हैसाळ, ताकाडी सगळ्या.